नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि मित्रांनो, आजचा दिवस खास आहे. आज आपल्याला स्वरा एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव तुम्हाला व्हिडिओ बघताच माहिती पडेल. तर आपला वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे जाणार आहोत. आणि एक पहिल्यांदाच अशी बनवलेली रेसिपी आहे, भन्नाट होणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, साहित्य बघू शकता, उकडून घेतलेले आपण बटाटे आहेत, कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि हे भरपूर प्रमाणात घेतलेलं चीज आहे. आणि इकडे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि इकडे वाफवून घेतलेले मक्याचे दाणे आहेत, इकडे क्रश केलेले ब्रेडचं आहे आणि इकडे लाल मिर्च फ्लेक्स घेतलं आहे. आणि हे पूर्ण साहित्य आहे, तुम्ही बघू शकता इकडे सर्व असं साहित्य. मित्रांनो, हे सर्व साहित्य आहे आपलं. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे स्वरा कसा बटाटे एकदम बारीक करून घेते. अशा प्रकारेच एकदम बारीक करून घ्यायचं आपल्याला, पूर्णपणे एकदम बारीक झाला पाहिजे. आपण बटाट्याला बटाटा वडा जसा बनवतो त्याच्याप्रमाणेच आपण त्याला बारीक करायचं आहे. मित्रांनो बघू शकता, बटाटा एकदम बारीक हे करून झालाय आणि आपण कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. आता कोथिंबीर आपण बारीक करून घेतलेली ती टाकले. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकली त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेली, तुम्ही बघू शकता व्हिडिओमधून. आणि आता आपण चीज पण टाकायचं आहे. चीज भरपूर प्रमाणात टाकायचं आहे, कारण रेसिपीचं नावच आपलं चीज बॉल आहे, तर चीज भरपूर प्रमाणात टाकायचं आहे. त्यानंतर आपण घेतलेले मक्याचे दाणे ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करायचे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि आपण आता चवीनुसार मीठ सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदम. आणि तुम्ही बघू शकता हे लाल चिल्ली फ्लेक्स आहे, ते पण ॲड करायचे त्याच्यामध्ये. हे मिश्रण एकदम चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचंय. आता हे कॉर्नफ्लॉवर आपण टाकतोय आणि हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं एकदम मिश्रण. मित्रांनो, इकडे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून आपण एक पेस्ट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता स्वरा कशा प्रकारे बनवते ती पेस्ट. पेस्ट बनवून घ्यायचे. त्यानंतर आपण जे मिश्रण घेतलेलं ते एकदम असं बटाटे वड्यासारखं गोल करून घ्यायचंय. त्याचे आपल्याला फ्राय करण्यासाठी चांगलं पडेल, ते एकदम गोल करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता स्वरा कशा प्रकारे बनवते ती. हे बघा, असे गोल तयार झाले पाहिजेत तरच ते फ्राय चांगले होणार.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व गोल बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे आपले सर्व गोल असे बनवून रेडी तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिसत आहेत ते, मस्त असं गोल तयार आहेत. आणि मित्रांनो, आपण पेस्ट तयार करून घेतली त्याच्यामध्ये टाकून अशी मस्तपैकी बुडवून घ्यायचेत आणि आपण जे ब्रेडचं क्रश करून घेतलेलं मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये टाकायचे. मस्तपैकी लागलं पाहिजे ते सर्व बाजूने. मित्रांनो, आपण ब्रेडचा चुरा का घेतलाय तर आपल्याला एकदम क्रिस्पी लागण्यासाठी आपण ब्रेडचा चुरा घेतलाय. तुम्ही बघू शकता नंतर फ्राय केल्यानंतर किती क्रिस्पी होतंय ते. मित्रांनो, आता आपण तयार करून घेतलेत आणि आता आपण तेल गरम करून ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण फ्राय करून घेऊयात. एक पहिला आपण चीज बॉल टाकलाय, दुसरा पण टाकलाय आणि आपण हे मित्रांनो एकदम स्लो गॅसवरती फ्राय करायचेत आणि आतमध्ये एकदम शिजले पाहिजेत आणि बाहेरून एकदम ब्राऊन कलर असा आला पाहिजे तरच ते चांगले वाटणार खायला. तर आपण फ्राय करून घेऊयात चांगले एकदम स्लो गॅसवरती. मित्रांनो, बघायला तर चांगले वाटतात, आता बघूया बनल्यानंतर खाऊन सुद्धा. तर तुम्ही बघू शकता इकडे तयार झालेत आपले चीज बॉल आणि एकदम मस्तपैकी असा ब्राऊन कलर आलाय. आणि मित्रांनो, आतमध्ये चीज कसं आहे ते आपण एक फोडून बघूयात, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आतमध्ये चीज कसं आहे ते. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपण एक फोडलाय, त्याच्यामध्ये आतमध्ये चीज बघू शकताय तुम्ही, मस्तपैकी असं मॅश झालंय. तर एक खाऊन सुद्धा आपण बघूयात. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही चीज कशा प्रकारे लागते. तर नक्कीच तुम्ही एक रेसिपी तयार करून बघा ही आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.